आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. इचलकरंजी येथील शाहू पुतळा ते जुन्या बस स्थानक रस्त्यावर आदर्श मंगल कार्यालयानजीक भीषण अपघात झाला आहे. या अपघातामध्ये सायकल स्वार जागीच ठार झाला आहे. आज रात्री 7:30 ते 8 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती, त्यामुळे वाहतूकही काही काळ ठप्प झाली. अपघातामधील मृताची ओळख पटवण्याचं काम पोलिसांनी सुरू केलं आहे. शहरातील राजर्षी शाहू पुतळा ते जुने बस स्थानक या रोडवर आज नेहमीप्रमाणे वाहनांची मोठी वर्दळ होती. जुन्या बस स्थानकाकडे जाणाऱ्या आयशर टेम्पोच्या मागील चाकाखाली 50 वर्षीय सायकलस्वार सापडला. त्यामध्ये टेम्पोचे मागील चाक त्याच्या डोक्यावरून गेल्याने ते जागीच ठार झाले आहेत. अपघातानंतर काही वेळात घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली, त्यामुळे बराच वेळ या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. या घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलीस या ठिकाणी दाखल झाले. तेथून तातडीने मृतदेह IGM रुग्णालयामध्ये हलवण्यात आला. रात्री उशिरापर्यंत मृताची ओळख पटवण्याचे काम शिवाजीनगर पोलीस करत होते.